नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. रायगड जिल्ह्याच्या दिवाळीचं सर्वात महत्त्वाचं आणि वैशिष्ट्यपूर्ण आकर्षण म्हणजे किल्ले रायगडावर होणारा दीपोत्सव. स्वराज्याची राजधानी असल्यानं या किल्ल्यावर दिवाळीचा सण अत्यंत उत्साहानं आणि शिवकालीन परंपरेनुसार साजरा करण्यात आलाय. दिवाळीच्या काळात किल्ले रायगडावर आणि आजूबाजूच्या गड किल्ल्यांवर मशाली आणि हजारो पणत्या लावून रोषणाई केली जाते. या प्रकाशात संपूर्ण गड उजळून निघतो, ज्यामुळे त्याचं ऐतिहासिक सौंदर्य अधिक खुलून येतं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पारंपरिक वेशभूषा केलेल्या शिवभक्तांच्या उपस्थितीत पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणांनी सारा गड दुमदुमून गेला. यामुळे या दीपोत्सवाला ऐतिहासिक मानवंदनेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. हिमायतनगर शहरातील सर्वांगीण विकासासाठी नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवा यासाठी कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं असं आवाहन आमदार हेमंत पाटील यांनी केलंय. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन एकनिष्ठपणे काम केल्यास यश निश्चित आहे. तसंच जनतेनं माझ्यावर विधानसभा निवडणुकीत जो विश्वास दाखवला त्याच पद्धतीनं या नगरपंचायत निवडणुकीत देखील विश्वास दाखवून नगरपंचायतीवर शिवसेनेचा झेंडा फडकवा असं ते म्हणाले. जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता येणाऱ्या काळात करणार असून शहरातील सर्वांगीण विकासासाठी निधी खेचून आणला जाईल. जनतेनं विश्वास दाखवावा आणि कार्यकर्त्यांनी नगरपंचायत निवडणुकीच्या कामाला एकजुटीनं लागावं असं आवाहन हदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी केलंय. या बैठकीसाठी शहरासह ग्रामीण भागातील शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी इच्छुक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
सर्व हिमायतनगर नागरिकांना विनंती आहे की एक वेळेस आपल्या भागाचे कर्तव्यदक्ष असे आमदार माननीय बाबुरावजी कदम हे अहोरात्र आपल्या या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी झटत आहेत. त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहावं. निश्चित या शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.
17ला 17 वार्डामध्ये 2, 4, 5 अशा प्रमाणात प्रत्येक वार्डने उमेदवार इच्छुक आहेत आणि आणखी काही.
सध्या आर्णी शहरात सगळीकडे दीपावली निमित्त खरेदीची धामधूम सुरू आहे. व्यापारी वर्ग ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी दुकानं आणि परिसर सजवून घेतलाय. दुकानं लखलखत्या दिव्यांनी सजवलेत. ही रोषणाई आणि सजावट लोकांना मंत्रमुग्ध करते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. मुंबईतील वरळी परिसरातील महाकाली नगर इथं भीषण आग लागल्याची घटना समोर आली. आग लागण्याचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केलेत. परिसरात दाट धूर पसरल्यामुळे नागरिकांमध्ये तात्पुरती भीती निर्माण झाली. मुंबई पोलिसांनी घटनास्थळी येऊन वाहतूक आणि स्थानिक परिसर सुरक्षित केला. प्राथमिक माहितीनुसार या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र झोपड्या आणि घर सामानाचं नुकसान झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या समजतंय. यावेळी मुंबई महानगरपालिकेचे अग्निशमन पथक आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी पोहोचलेत. अग्निशमन पथकाच्या अधिकाऱ्यांकडून आगीच्या कारणांचा शोध घेऊन चौकशी सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. नंदुरबार इथं उभारण्यात आलेल्या पोलीस शहीद स्मारकाचं अनावरण जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आलं. निस्वार्थ भावनेनं समाजाच्या सुरक्षेसाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या पोलीस बांधवांचं शौर्य, त्याग आणि सेवाभाव हेच त्यांच्या कर्तृत्वाची खरी ओळख आहे. त्यांचा त्याग व्यर्थ जाऊ नये, त्यांच्या कार्याची स्मृती जिवंत ठेवण्यासाठी हे स्मारक उभारले असं प्रतिपादन त्यांनी केले. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
जबाबदारी पार पाडत असताना निस्वार्थ आणि त्यागाने ड्युटी निभावत असताना अनेकांना या ठिकाणी मृत्यूला सामोरं जावं लागलं. समाजाचं संरक्षण आणि या स्मारकाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना सातत्याने जाणीव राहील किंवा तेवढे समाजही या ठिकाणी ॲक्सेप्ट करत नाही, पण पोलिसांचा ड्रेस पाहिला, पोलीस अधिकारी पाहिला की लोकांना थोडीशी जाणीव होते आणि त्यातून हा काय अफवाचं पीक उभरलेलं आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी सुविधा या ठिकाणी द्याव्या लागतात. अशा वेगवेगळ्या माध्यमातून आमच्या सर्व अधिकाऱ्यांना कशा सुविधा देता येतील तोही विचार निश्चितपणे या प्रशासनाच्या विचाराधीन आहे.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सरकारकडून मात्र शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देण्यात आली. त्यामुळे यंदाच्या दिवाळीत शेतकऱ्यांवर चटणी भाकर खाण्याची वेळ आली. याचा निषेध म्हणून वाशिम जिल्हा काँग्रेस समितीकडून जिल्हाधिकारी कार्यालय इथं आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
आपल्या सर्वांना माहिती आहे की हा दिवाळीचा सण आहे. शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन कापणीच्या आणि काढणीच्या लगबगीत गुंतलेला आहे. त्याचं आपल्या वाशिम जिल्ह्यातील काही कास्तकारांनी निषेध नोंदवून ती शासनाला मदत वापस करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. आज कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांच्या पायऱ्यांवर बसून चटणी भाकर आंदोलन केलं आहे.
ठाणे शहरातील जय भवानीनगर वागळे इस्टेट परिसरातील स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उद्यानाचं सुशोभीकरण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. हिरवाईनं नटलेलं हे नवं उद्यान ठाण्याच्या सौंदर्यात भर घालणारं ठरणार आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पार पडलेल्या या उद्घाटनानं परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. शिवसेनेच्या वतीनं नागरिकांनाही दिवाळीची भेट देण्यात आली.
आनंद आहे, जल्लोष आहे, उत्साह आहे आणि पूरग्रस्त भागामध्ये दुःखाचं सावट आहे आणि म्हणून त्यांच्या पाठीशी देखील शिवसेना उभी आहे. महायुती सरकार पण उत्साह आहे, जल्लोष आहे. नितीन लांडगे यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. इतर तरुणाईसाठी सगळं बंद होतं. मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या सगळे सण आपण सुरू केले. पहिला गोविंद केला, मग गणपती, नवरात्री, दसरा, दिवाळी आणि तीच परंपरा. आणि 2.5 वर्षाच्या काळात अनेक प्रकल्प आपण पुढे नेले. मुख्यमंत्री होतो तेव्हा लाडकी बहिणी योजना पण केली. इकडे लाडक्या बहिणी आहेत. तुमच्या लाडक्या बहिणीने एकच सांगतो, कुणी काही अफवा पसरवली, काही खोटं
असेल तर त्यांची समजूत घालण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
ठाण्याचा महापौर हा मराठीत असेल असं संदीप देशपांडे म्हणतात. ठाण्यात नेमके वारे कुठले वाहत आहेत?
नाही, पण संदीप देशपांडे.
भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण सुरू असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत शनिवार वाड्याजवळ प्रतिकात्मक आंदोलन केलं. मेधा कुलकर्णी यांनी शनिवार वाडा परिसरात जमण्याचं आवाहन केलं आणि त्या ठिकाणी जाऊन प्रतिकात्मक आंदोलन देखील केले. या आंदोलनादरम्यान त्यांनी शनिवार वाडा परिसरात असलेल्या मजाजीवर भगवा झेंडा फडकवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट देखील झाली. या आंदोलनानंतर भाजपचा मित्रपक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावर निशाणा साधत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
आणि संविधानिक भूमिका मांडलेली आहे. शनिवारवाडा हा साम्राज्य पेशवा यांचं मुख्यालय होतं. ते ऐतिहासिक पर्यटन म्हणून आहे आणि त्याचा त्या पुरातन म्हणजे पालिकेतील आणि जाणीवपूर्वक करतायत का? त्यांच्या भाजपमधले लोकप्रतिनिधी, वरिष्ठ मंडळी, मंत्री थांबवत नाहीयेत आणि मेधा कुलकर्णी डायरेक्ट खासदार झाल्या आहेत. त्यांना लोकांमध्ये जाऊन का मेधा कुलकर्णीला पुणे शहराचे प्रश्न कळत नाहीत, ट्रॅफिकचे प्रश्न कळत नाही? त्यांनी जो काही बेकायदेशीर इशारा दिलाय, सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्यासमोर, संपूर्ण पुणे शहरातील लोक तिथं उपस्थित असतील. जे काही करायचं ते कायद्याने करायचं. त्यांना जर ती मजार हटवायची आहे, त्यांना वाटतं ती मजार आत्ता 10-15 वर्षापूर्वीची झाली, कोर्टात जा.
अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 35,000 रुपयांचं अनुदान मिळेल असं शासनानं जाहीर केलं होतं, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नाही. मग शेतकऱ्यांनी दिवाळी कशी साजरी करायची असा सवाल करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती बांधून आंदोलन केलंय.
आंदोलन केलं, काळी दिवाळी, काय भावना आहे?
भावना पक्ष सर्व आमच्या पक्षाचे प्रदेशात महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी
शरद पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी काळी दिवाळी आणि पिठलं भाकर खाऊन शेतकऱ्यांची जी चेष्टा या युती सरकारनं केलेली.
बोल ना.
आज राष्ट्रवादी काँग्रेसकडून काळी दिवाळी साजरी करण्याचं आयोजन करण्यात आलं. त्याच्या मागचा उद्देश म्हणजे शासनानं जे 18,500 रुपयाची
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता एवढंच. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.